हॅलो, हाय, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी काही वस्तू पार्सल मागवलेल्या आहेत, त्या आलेल्या आहेत. तर काय वस्तू आहेत, हे काही कामाच्याच वस्तू आहेत, तर ह्या उचलून दाखवते मी तुम्हाला, खोलून दाखवणार आहे. अशा मी तीन वस्तू मागवलेल्या आहेत, खूप कामाच्याच आहेत आणि महत्त्वाच्या आहेत. अशा प्रकारे मी ह्या वस्तू मागवलेल्या आहेत. या वस्तू फ्लिपकार्टहून मागवलेल्या आहेत. या वस्तू कशा आलेल्या आहेत हे पाहायचं आहे आणि या वस्तूला मी किती रिव्ह्यू देणार आहे ते पण पहा. तर मी ही वस्तू अशी खोलत आहे. काय आहे हे खोलल्यानंतरच समजेल की मी काय मागवलेलं आहे. तर मी अशा प्रकारे हे खोलत आहे. ही पहिली वस्तू आहे. बघा, ही आहे. ही काय आहे? Easy to use urban Mac. हे आहे रोल ऑन वॅक्स हीटर. हे वॅक्स पेपर आहेत आणि ही रोल ऑन वॅक्स मशीन आहे. ही बेस्ट फॉर पर्सनल हायजीन आहे. ड्युअल सिस्टमची आहे आणि B L three seventy five R C डब्ल्यूची ही मशीन आहे. एकदम खूप सुंदर अशी मशीन आहे ही. ही इझी टू यूज म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने आपण ह्या मशीनचा वापर करू शकतो. रोल ऑन वॅक्स मशीन आहे ही. बघा, ही पहा, ही अशी मशीन आहे. याच्यामध्ये काही सूचना लिहिलेल्या आहेत, आपण ह्या वाचून ह्या मशीनचा यूज करू शकतो. कशा प्रकारे आपण हे मशीन कशासाठी यूज करतात, वॅक्स म्हटल्यानंतर तुम्हाला समजलं असेल. ही मशीन हेअर रिमूव्हरसाठी यूज केलेली जाते. हे बघा, अशा प्रकारे आहे ही. आणि हे चार्जरवरची मशीन आहे. या ठिकाणी आपण चार्जर लावू शकतो, चार्जिंग करून यूज करू शकतो.
हां, चालेल.
याचा काही आपल्याला जास्त खर्च येणार नाही. याची प्राईज आहे, याच्यावरच आहे.
तेवीस.
याची प्राईज आहे पाचशे तेवीस रुपये. आपल्याला घरच्या घरी यूज करता येईल ही मशीन. बघा, ही मशीन कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
दाखवू मला.
हां, या मशीनचा मी कशा प्रकारे यूज करतात हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचं पूर्ण माहिती आणि कशा प्रकारे यूज करतात प्रत्यक्ष यूज करून तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे चार्जर पिन. लाईटवर चार्जिंग करून आपण या मशीनचा यूज करतो. ही मशीन आहे हेअर रिमूव्हर. तुम्हाला समजलंच असेल, वॅक्स वॅक्स अशा प्रकारे आपण यूज याचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला.
मी खोलते. ही पण फ्लिपकार्टवरूनच मागवलेली आहे.
त्यामध्ये कट.
तर अशा प्रकारे ही वस्तू ही खोलत आहे मी. ही पण तुम्हाला कशी वाटते वस्तू आणि मागवल्यानंतर कशा प्रकारची आलेली आहे हे तुम्ही मला दाखवायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि याच्यासाठी तुम्ही मी याला रिव्ह्यू देणार आहे. मी मागवलेली वस्तू कशा प्रकारे आली आहे, दहापैकी मार्क्स देणार आहे ह्या वस्तूला. तर ही आहे, ही पहा, वाव किती छान आहे. कलर पण खूप सुंदर आहे. काय आहे बघितल्यानंतर समजलं असेल तुम्हाला. ही पहा, ही आहे बॅग, कॉलेज बॅग आहे ही. बघा अशा प्रकारे तीन खाण्यांची ही कॉलेज बॅग आहे. ही बॅग तुम्हाला कशी वाटते, छान वाटते का कशी वाटते हे मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे फर्स्ट खाना, त्यानंतर हा सेकंड खाना, त्यानंतर परत हा थर्ड खाना. अशा प्रकारची तीन खाण्याची ही बॅग आहे. खाणे पण खूप मोठे आहेत, कपडा पण एकदम छान असा आहे, सिल्की शायनिंग आहे. आणि इथं सुद्धा कंपास बॉक्सचा पण हा खाना आहे, अशा प्रकारे आहे. American Tourister अशी ही बॅग आहे. ही बॅग कशी वाटली हे पण मला मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. सुंदर अशी ही बॅग आहे, मागवलेली आहे ऑनलाईन मी. ही काय आहे ती मी तुम्हाला खोलून दाखवते. या याचा पण खूप महत्त्व आहे आणि याचा खूप वापर करू शकतो. ज्यांच्या घरी वयोवृद्ध व्यक्ती असतील, त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, त्यांना युरिनचा वगैरे प्रॉब्लेम असेल, त्रास असेल, तर त्यांना हे एक त्यांच्या उपयुक्त अशी वस्तू आहे ही. तुम्हाला पाहिल्यानंतर समजेल. ते तुमच्या घरी जर वयोवृद्ध व्यक्ती असतील, त्यांना उठता बसता येत नसतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही वस्तू मागवू शकता. अशा प्रकारे याचं बिल आहे. यामध्ये हे पाचशे एकोणसाठ रुपयाची एकोणपन्नास रुपयाची वस्तू आहे. याच्यामध्ये बिल पण दिलेलं आहे.
ड्रेनेज बॅग सिस्टम म्हणून दिलेलं आहे हे. अशा प्रकारे मधला पॅकिंग बॉक्स आहे. Drainage bag system. तर आपण पॅक खोलूया. खूप पॅक आलेली आहे. हे युरिन बॅग आहे. आपल्या घरात जे वयोवृद्ध व्यक्ती असतात त्यांना लघवीला जाता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, तर त्यांची जर युरिन अंगावर जात असेल तर ते घाण होत, कपडे सगळे घाण होतात, अंतरण घाण होतं, स्मेल येतोय, केली जाती. अशा प्रकारे एकदम खूप सोपं आहे हे यूज करणं.
व्हिडिओ पहा, कसा वाटतो कमेंटद्वारे सांगा. या वस्तू खूप छान भेटलेल्या आहेत आम्हाला. आम्ही त्याच्यामधलं रोल ऑन वॅक्स हीटर तुम्हाला परत एक व्हिडिओमध्ये यूज करून दाखवणार आहे.